नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनाचं स्वागत आहे. कसं आहे सगळे? काल जिथे आपला ब्लॉग सुरू स्टॉप झालेला आहे तिथूनच आपला नेक्स्ट ब्लॉग सुरू झालेला आहे. मी आता इथे जेवण ठेवलेलं होतं, सगळ्यांना माहिती. जेवण झाली का जेवण घेणार आहे. बघते आता कसं काय. भात ठेवलं आहे, भात ओमत लावते. तिथून आल्याच्यानंतर शॉपिंग करून आल्याच्यानंतर मी जेवण ठेवलेलं आहे. आता बघू आता किती वेळ लागते. आणि गुड्डूला ॲक्च्युली खूप भूक लागली, कारण मी जाताना खूप लवकर गेलेलो सकाळी साडेनऊ वाजता. तसं तिथे नाश्ता केलेला होता, पण गुड्डूचं काय त्याच्यामध्ये झालं नाही है ना, त्याच्यात काही झालं नाही. आणि मला जास्त तो हेवी नाश्ता झाला, मला जास्त तो हेवी नाश्ता झाला, त्यामुळे माझं मला डुचमळायला लागलं, उलटी यायला बघायला लागत होती, मला मळमळायला लागलेलं होतं. त्यात गुलाबजाम पण एवढे मोठे मोठे होते ना गुड्डू, दोन एवढे मोठे मोठे गुलाबजाम पण घेतलेले, त्याच्यामुळे जास्त झालं मला ते जेवण. ही लागली भुकाला. स्वीटी काय झालं? आंघोळ करूया, जेवून घे. सकाळी पण मी तिला जेवण दिलेलं आणि आम्ही गेलेलो होतो, पण ती काही सकाळी जेवली नाही, कारण घरामध्ये घरामध्ये कोणच नाही ना, मग ती जेवलीच नाही. आत्ता तिला दिलं, आता ती जेवायला बसले, नाही तरी सकाळपासून तिने काही खाल्लं नव्हतं. चलो आपण भेटू हळूहळू ब्लॉगमध्ये पुढे कसं काय ते. गुड्डूचीच फिक्स झालेलं आहे लग्नाची पूर्ण खरेदी ना गुड्डू, सगळं झालेलं आहे. फक्त आता शूज हे करून ठेवायला लागतील, क्लीन करून ठेवायला लागतील. कार्गो पॅन्टवरती स्पोर्ट्स शूजच छान दिसणार गुड्डू, है ना, तेच घाल. आणि कारण थंडी पण असणार त्या संध्या रात्री यायला आपण उशिरा येणार, ऑर्केस्ट्रा आहे हळदीला, त्याच्यामुळे खूप उशीर होणार यायला. चलो.
कुठे?
मगाशी बाबांनी मटण आणलंय, त्या मटणाचं आता सूप करायला घेतले, कारण मी करत होते डायरेक्ट रस्सा करत होती, पण गुड्डूला माझ्या सूप पाहिजे. सूपसाठी तो सूप पाहिजे नाही, मला पाहिजे मला पाहिजे, सूपच कर सूपच कर. त्यांनी त्यासाठी डोकं खायला घेतलेलं मगाशी. आता मी पटकन सूप करते. आणि तर मी त्यासाठी पण काळी मिरी टाकले, दालचिनी टाकली,
मी एक्स्ट्रा फॉर्म आणला एक टाइमपाससाठी. आता एरोप्लेन मधून उडवेल त्याला.
कांदा, तेलामध्ये त्या दालचिनी, काळी मिरी, लवंग, कलर काही चेंज करायचं नाही आहे, त्याच्यामध्येच लसूण टाकणार आहे, हळद टाकणार आहे आणि चिकन टाक मटण टाकणार आहे धुवून, आणि मग मीठ टाकून शिया एक शिट्या काढणार आहे. त्याच्यानंतर वाटण तयार करून ठेवते. थोडी हळद आणि मटण टाकते आणि शिट्ट्या काढून टाकायचं, मीठ टाकून शिट्ट्या काढून घ्यायच्या. छान आपलं मटणचं सूप झालेलं आहे. वाव, गरमागरम पेत अजून छान, थंडीमध्ये बेस्ट. आता ह्याला देते एकदाचा.
काय रे
वीज दे
बोल आता.
हाय.
सूप पाहिजे, सूप पाहिजे, सूप पाहिजे. पिला नाही का?
गरम आहे, गरम आहे. नाही,
गरम गरमच प्यायचा असतो थंडीमध्ये.
थंडी कुठे?
असं वाटतं हॉटेलमध्ये आलोय.
अगोबी अगोबी अगोबी, खरंच का काय?
हॉटेलमध्ये जसं सूप भेटतं तसं वाटतं.
लंगफंग सूप
नाही, पाया सूप जसं
मस्त आहे.
विषय गरम गरमच प्यायचं असतं,
घेतो ना.
नाही, गरम नाही आवडत मला.
गरम गरमच प्यायचं असतं. सर्दी जाते, खोकला जातो. दीदी काय पियत नाही, त्याच्यामुळे दीदीला काय देत नाही. छान मस्त सकाळ झालेली आहे आणि त्या आपल्या डब्याची पण तयार झालेली आहे. हे आहे गुड्डूला मेथीचा पराठ्यासाठी आणि ही आहे बाबांना मेथीची भाजी. इथे चपात्याचं पीठ मागवलेलं आहे बाबांसाठी, कारण गुड्डूला चपाती भाजी नको आहे, त्याला हवं आहे पराठा. दही आणलं, त्यामध्ये मी साखर वगैरे टाकून हे करायचं आहे, मिक्स करून ठेवायचं आहे. आता पराठे करून घेते. गुड्डूची कोणती अशी आवडती भाजी नसेल ना तर हे असं आहे. बाबांना चपाती भाजी आणि गुड्डूला दुसरं काहीतरी करायचं, नाहीतर मग रोजचं रोज चपाती भाजी नेऊन नेऊन कंटाळा येतो त्यांना. मग काहीतरी दुसरं काहीतरी काहीतरी करायचं. आणि इकडे बाबा बाबांना चपाती भाजी, कारण हे ह्यांचं खाणं म्हणजे फ्रँकी हे ते, तर ते बाबांना नाही होणार, <laughs> बाबांना नाही जमणार, म्हणून मग बाबांसाठी चपाती भाजी. चला पराठे पण करायचे, चपात्या पण करायच्या. भाजी झालेली माझी, बाबा येतील आता डबा न्यायला. चलो आज नाश्त्याला ना मी मला ना हलीम हळीम हळीम असतात ना त्याची पेज करायला घेतलेली होती. मी दाखवते तुम्हाला एक मिनटं. हळीम त्याची ना मी पेज करते आज मला. तर ते आता मी शिजत ठेवणार आहे, कारण मेन म्हणजे दीदीला नाश्त्याला आहे पराठा, एक मेथी पराठा जो गुड्डूला गेलेला तर गुड्डूला मेथी त्यातला मेथीचा पराठा आहे, तर दीदीला मेथी पराठा होऊन जाईल. आणि ह्यांना नाश्त्याला आहे त्यांना भात, त्यांचा फेवरेट, ऑल टाईम फेवरेट तो आहे. तरी मला मग सेपरेट चहा ठेवण्यापेक्षा म्हणजे मी हलीमची पेस्ट करते आज. तर गुळ पण आहे, हलीम पण आहेत. मी आज मस्तपैकी थंडीमध्ये छान हलीमची पेस्ट करूया आपल्याला आज. हलीमची पेस्ट करायला घेतले, गूळ पावडर आहे माझ्याकडे, ती टाकून गूळ खोबरं गूळ आणि थोडंसं खोबरं टाकून अशी छान भा ती अशी हलीमची पेस्ट करतात. ती आज छान कमरेला आणि पायांना खूप छान असते. आणि मी कमरे किती दिवस झाले, म्हणजे बरेच दिवस झाले, तर कमरेपासूनचा खालचा भाग माझा खूप दुखतोय, खूप म्हणजे खूप थंडीमुळे जास्त पेन होते कंबर आणि पाय. त्यासाठी खूप उपयुक्त आहे, हेल्दी आहे. म्हणजे आज छान पेच करूया हलीमची, तीच पेच करायला घेतली. पण हे भिजत ठेवलेली मी दहा दहा पंधरा मिनटं भिजत ठेवलेली आणि आता त्यांना छान गरम पाण्यामध्ये मी शिजवून घेणार आहे. त्यानंतर मी गूळ पावडर टाकणार आहे, त्यानंतर मी खोबरं थोडंसं किसून टाकणार आहे. बस ना, तर हलीमची पेज आपली तयार, मस्त मस्त छान.
छान मस्त कशा गरमागरम असे साबुदाण्याचे वडे केले आहेत. छोटे छोटेच केले होते, फुलले आहेत बघा ना किती. आणि हे एवढे झाले, फुटला तेलात ना, कारण साबुदाणा हा फुटतोच म्हणा तेलामध्ये. आणि ह्यांना दिले दोघांना खायला. गरम आहे गरम, हळूहळू जरा. सॉस बरोबर चांगलं लागतंय. हा बरेच दिवस झाले साबुदाण्याचे. अरे रे रे, हा फुटला, हा पूर्णच फुटला. साबुदाण्याचे वडे खायची जाम इच्छा झालेली, फायनली केले आज. पाणी नसलं का एवढं डोकं खराब होतं ना का खरंच बसले बस. आज सकाळपासून जे वापरायचं पाणी असतं ना ते ते पाणी नाही आमचं, काहीतरी प्रॉब्लेम झालेला वाटतं. तर सकाळी दहा वाजताच पाणी गेलं. दहा वाजता पाणी गेलं तर त्यांनी सांगितलं संध्याकाळी पाच वाजता सोडेल. तर संध्याकाळी पाच वाजता सोडलं. मी गुडूला आणायला गेली, तिथून मग वापस त्यांना सोडायला गेली, तिथून आल्यानंतर मग झाडू वगैरे मारला आणि म्हणजे आता मशीनला लावते कपडे. ही बघा मशीन लावले. आणि सकाळी पाणी नव्हतं म्हणून आत्ता मशीन लावते. आणि मशीन लावले, मशीनने पाणी घेतलं जेवढं पा घ्यायचं ते. आणि सेकंड टाईम मशीन घेते ना पाणी, ते टाईम पाण्याचं आलं आणि मशीन आवाज करायला लागली. तर मला वाटलं नळ बंद केलं का काय, बघायला गेले तर टाक पाणी संपलं. आणि मी ना भरून ठेवलं आहे ना, मशीन लावले ना. सकाळची भांडी पण माझी दुपारची भांडी पण नाही घासली आज, कारण पाणीच नव्हतं. भांडी घासणार कुठून, तोच टेन्शन आला. तर भांडी तरी कशाने घासणार आम्ही, तो डोकंच काम करत नाही. आणि किचनच्या ओट्यावर ॲक्च्युअली भरपूर पसारा झाला आहे. जेवण करायचं आहे आत्ताचं, वरण गरम वरण झालं आहे, भात घातला आहे, घालते आता मी. आणि वालाचा बिरडा साफ केला, पण मला डोकंच काम करत नाही. आता पाणी नाही तर भांडी नाही, भांडी कशी घासायची, कपडे कसे काय धुवून हे करणार. आता सांगून तर आले खाली, पण पाणीच नाही वाटतं, खूप प्रॉब्लेम झाला आहे. काय माहिती बोरिंगला काय झालं, बोरिंगच लागत नाही. जे वापरायचं पाणी आहे ना बोरिंगचं असं ते तेच मेन, त्याच्यात काहीतरी प्रॉब्लेम झाला वाटतं. आणि पियाचं पाणी तर स रात्री येईल, पण आत्ता सध्या जस्ट ते भांडी मी होऊन रात्री भांडी घासता येईल पियाचं पाणी आलं तर. पण आता वापरायचं पाणी नाही आहे तर भांडी कपडे धुणार कसे मी, तो मोठा बी प्रॉब्लेम झाला आता मला. कपडे धुवायचे आहेत, जेवण व्हायचं, नुसतं राडा राडा वाटतो नुसता कामाचा गोंधळ. शिट, बघू आता काय करता येईल मला. आणि खरंच एवढा मला वैताग आला ना, तरी ना कंबर आणि पाय माझे खूप दुखते, खूप म्हणजे प्रचंड प्रचंड दुखते. मला ना उभं राहत आहे ना कमरेने बसवत आहे मला जास्त वेळ, खूप म्हणजे खूप कंबर दुखते. कारण थंडी आली का तर सुरुवातच होते. पण आज ना दोन दिवस झाले ॲक्च्युली ना, दोन दिवस झाले थंडी पण नाही आहे जास्त, गरमच होते. बाबांनी भाज्या आणल्या तिथे, टोमॅटो, वांगी, वाल, वाल नाही सॉरी आवळा, थंडीमध्ये खाल्लं खूप चांगलं असतं. ते इथेच ठेवलं कारण मला डोकंच काम करत नाही आहे, इथेच आणून ठेवलं.
पाणी नसलं ना का सगळं गोंधळ होतो नुसता. सकाळी नव्हतं तर मी जाऊ दे, संध्याकाळपर्यंत येईल, होऊन जाईल आपली कामं. संध्याकाळी आलं पाच वाजता कधी वाटतं पाणी सोडलं, पाच साडे मी गुडूला सोडा आणायला गेले त्या टायमाला, तिथून सोडायला गे गुडूला सोडून आली घरी. नंतर मग हे जाणार होते, मग यांचा डबा वगैरे भरला सगळं, त्यांचं त्यांची इस्त्री वगैरे सगळं करून दिलं. तर मी आहे पाणी रातोडी जाणार आहे, आता पाणी जाणार नाही. तिथून आल्याच्यानंतर मी कपडे लावते. तिथून आली आणि झाडू वगैरे क्लीन झाडू वगैरे मारला वगैरे, गुडूला नाश्ता वगैरे खायला वगैरे दिलं. जेवलेला होता तर मी त्याला संध्याकाळचा चहा लागतोच, ते दिलं सगळं. आणि म्हणजे आता भांडी घासते आणि कपडे धुवायला लावते. तर कपडे धुवायला लावते पहिल्यांदा, तिकडे मी वाला वालाचा विडा साफ करते. मग मशीन, कारण बेसिनच्या ह्यालाच मला पाईप लावावा लागतो. त्यामुळे आता भांडी कपडे झाले का मग तिथं जेवण करून घेईल आणि भांडी घासेल. बघायला गेलं तर पाणीच संपलं. सगळा कामाचा राडा, काम बघा कामाचा राडा तसाच आहे. बघू चला आता काय करता येईल, बघू आता कसं काय, लोकच काम करत नाही. आणि चलो जेवणाला तरी लागलं पाहिजे, कारण हे लगे पोरं भूक भूक लागले करते. चला वालाचा बिरडा वरण भात करते. वरण ठेव झालेलं आहे, भात घातला घालते म्हणजे आता धुवायलाच घेतलेला होता. आणि वालाचं बटाट्याचं वाटण वाटायचं. चला फायनली माझं सगळं आवरलेलं आहे. पाणी पण थोड्या वेळाने आलं, म्हणजे बोरिंगचं पण पाणी आलं आणि आता मगाशी साडेनऊ वाजता पियाचं पण आलं. मग सगळी भांडी वगैरे घा भांडी वगैरे झाली, किचनचा ओटा क्लीन झाला, बॉटल वगैरे भरल्या, कपडे झाले. कपडे आता मला फक्त वाळत टाकायचं. आणि हा जो गुदामा दिसतो ना तो मला घडी घालायचा आहे. हे बघा किचनचं ओटा सगळं क्लीन करून झालेलं आहे मस्तपैकी, वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे. जरा बरं वाटायला लागलं आता थोडं. पाणी नसलं तर वाट लागते ना बापा, खूप वाट लागते. पाणी असलं तर सगळं काही हो, कामं होतात पटापट, पाणी नसले तर वाट लागते. मी थोडंसं लादी बसली होती, त्यात मी सुकाला फॅन लावलेला होता, तो बंद करते. चलो आता थोडे व्हिडिओ एडिट करायचे. गुड्डूचा काय अभ्यास करायचा काय विचार आहे का नाही? गुड्डू काय आहे का नाही अभ्यास आज? नाही काहीच, मला नुसतं लोळत राहायचं आहे.
हा मग
त्यातल्या त्यात आज गुड्डूचा फोन पण रिपेअर करायला टाकला आहे. त्याने कधीपासून माझा फोन करा घेऊन बसलेला होता, शाळेतनं आल्यापासून.
हो.
मग शाळेतनं आल्यापासून तो फोन घेऊन बसलेला माझा. मग कोणाचा घेऊन बसलेलास?
टी बघत होतो मी.
गप झुट्टा.
हो.
माझा फोन घेऊन बसलेला. आत्ता जेवला तर तो टी व्ही घेऊन बसलाय, टी व्ही बघत बसला नाही तर माझाच फोन घेतला, कारण मला आता व्हिडिओ एडिट करायचे. त्याच्यामुळे तुला काय फोन काय भेटणार नाही आता सध्या तरी. गरम होते, दोन तीन दिवस झाले ना, थंडी पण नाही आता, फॅनशिवाय आता जमत नाही आहे. कंबर जाम बेहिशेब दुखते आहे. चलो आपण आजचा ब्लॉग इथे स्टॉप करूया. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. प्लीज लाईक शेअर नक्की करत जा प्लीज. चलो.